नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. MSC bank म्हणजेच दी महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये मित्रांनो पदभरती सुरू झालेली आहे. तुमचं शिक्षण जर 10वी झाले, 12वी झाले, कोणत्याही शाखेतून जर तुम्ही पदवी घेतलेली आहे तर तुम्ही अर्ज करू शकणार आहात. 167 पदांसाठी या ठिकाणी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. आजपासूनच म्हणजे 17 जुलै 2025 पासूनच याचे ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. पद कोणकोणती असणार आहेत तर ज्युनियर ऑफिसर आहे, त्याचबरोबर लिपिक टंकलेखक, शिपाई, त्याचबरोबर या ठिकाणी ड्रायव्हर अशा वेगवेगळ्या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. सॅलरीचा जर विचार केला तर 20 ते 25 हजारादरम्यान तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर या ठिकाणी तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. तर कोणकोणती पदं असणार आहेत, पदानुसार क्वालिफिकेशन काय लागणार आहे, वयाची मर्यादा किती असणार आहे, त्याच अर्ज कशा प्रकारे करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओद्वारे देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर सर्वप्रथम येत असतात. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काय जॉब अपडेट आहे चला पाहूयात आता स्क्रीनवर.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, the Maharashtra State Cooperative Bank Limited यांच्या अंतर्गत मित्रांनो रिक्रुटमेंट सुरू झालेली आहे. Recruitment trainee officer in junior officer grade, associate, typist, त्याचबरोबर पिऊन, त्याचबरोबर या ठिकाणी ड्रायव्हर अशा वेगवेगळ्या पदांसाठी पदभरती सुरू झालेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ऑनलाईन ऍप्लिकेशन सुरू झालेले आहे 17/7/2025 पासून. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे 6/8/2025. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीमध्ये अर्ज या ठिकाणी करायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ट्रेनी ज्युनियर ऑफिसर या ठिकाणी पद आहेत 44 पदांसाठी, या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. एज्युकेशन क्वालिफिकेशन बघू शकता, ग्रॅज्युएशन डिग्री या ठिकाणी आवश्यक असणार आहे. ऍटलिस्ट 50% मार्क्स तुम्हाला या ठिकाणी असणे आवश्यक आहे. Should have pass matriculation examination with Marathi subject, म्हणजे तुमचं या ठिकाणी 10वीला मराठी सब्जेक्ट असणं आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर ज्यांच्याकडे JAIIB, CAIIB, MSCIT certificate, work experience असेल तुमच्याकडे कोणत्याही बँकेतील, तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. मिनिमम 2 इयर्सचा एक्सपिरियन्स त्यांनी या ठिकाणी सांगितलेला आहे. एज लिमिट तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मिनिमम 23 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे, मॅक्झिमम 32 वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. ज्युनियर ऑफिसर या पदासाठी स्टायपेंड दिला जाणार आहे 30,000 per month during training period. After training period या ठिकाणी तुम्हाला सॅलरी असणार आहे 52,100 पर मंथ सॅलरी दिली जाणार आहे.
त्यानंतर दुसरं जे पद आहे ते आहे ट्रेनी असोसिएट, 50 जागा आहेत. ग्रॅज्युएशन सांगितलेलं आहे त्यांनी, 50% मार्क्स या ठिकाणी असणे आवश्यक असणार आहे. कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितलेला नाहीये. एज लिमिट बघू शकता, मिनिमम 21 वर्ष ते मॅक्झिमम 28 वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. स्टायपेंड 25,000 पर मंथ या ठिकाणी तुम्हाला सॅलरी दिली जाणार आहे. आफ्टर ट्रेनिंग पिरियड 34,400 या ठिकाणी पर मंथ सॅलरी असणार आहे. तिसरं जे पद आहे ते आहे ट्रेनी टायपिस्ट, यासाठी 9 जागा आहेत. ग्रॅज्युएशन आवश्यक असणार आहे. या ठिकाणी पर्सेंटेजचा कोणताही क्रायटेरिया त्यांनी सांगितलेला नाहीये. या ठिकाणी प्रोफेशनल क्वालिफिकेशन सांगितलेलं आहे. 30 शब्द प्रति मिनिट मराठी टायपिंगचं सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. 40 शब्द प्रति मिनिट इंग्लिश टायपिंगचं या ठिकाणी सर्टिफिकेट असणे आवश्यक असणार आहे. Preference will be given candidate to have complete Marathi English stenography जर झालेली असेल तुमची तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. अथवा तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट असेल मराठी 30 आणि 40 तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. एक्सपिरियन्स या ठिकाणी त्यांनी सांगितलेला नाहीये. एज लिमिट बघू शकता, minimum 20 years to maximum 28 years या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. स्टायपेंड या ठिकाणी 25,000 पर मंथ दिला जाणार आहे. आफ्टर ट्रेनिंग या ठिकाणी तुम्हाला सॅलरी 34,400 पर मंथ सॅलरी दिली जाणार आहे.
नंतर आहे
ट्रेनी ड्रायव्हर्स या पदासाठी 6 जागा आहेत. SSC उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. वयाची मर्यादा मिनिमम 18 वर्ष ते मॅक्झिमम 30 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. ट्रेनिंग पिरियडमध्ये स्टायपेंड तुम्हाला 22,000 दिला जाणार आहे. आफ्टर ट्रेनिंग नंतर तुम्हाला या ठिकाणी 27,700 पर मंथ सॅलरी दिली जाणार आहे. एक्सपिरियन्स कोणताही सांगितलेला नाहीये. त्यानंतर पाचवं जे पद आहे ट्रेनी प्यून, या पदासाठी 58 जागा आहेत. SSC उत्तीर्ण सांगितलेलं आहे त्यांनी. वयाची मर्यादा मिनिमम 18 वर्ष ते मॅक्झिमम 30 वर्ष वयाची मर्यादा सांगितलेली आहे. ट्रेनिंग पिरियडमध्ये तुम्हाला स्टायपेंड 20,000 दिला जाणार आहे. आफ्टर ट्रेनिंग पिरियड 24,500 या ठिकाणी सॅलरी असणार आहे. एक्सपिरियन्स कोणताही सांगितलेला नाहीये, तर फक्त एकाच पदासाठी या ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे, बाकी कोणत्याही पदांसाठी या ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितलेला नाहीये. ऍप्लिकेशन फीस किती असणार आहे? तर ट्रेनी ज्युनियर ऑफिसर या पदासाठी 1770 रुपये इन्क्लुडिंग GST charges असणार आहेत. ट्रेनी असोसिएट या पदासाठी 1180 या ठिकाणी फीज असणार आहे मित्रांनो. बाकी सर्व पदांसाठी बघू शकता तुम्ही 1180 रुपये फी असणार आहे.
सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहे? ट्रेनी ज्युनियर ऑफिसर या पदासाठी IBPS या ठिकाणी एक्झाम घेणार आहे. प्रिलिमिनरी एक्झाम घेतली जाणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पर्सनल इंटरव्ह्यू घेतली जाणार आहे. रिटन टेस्ट मध्ये तुम्हाला कोणकोणते सब्जेक्ट असणार आहेत, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. प्रोफेशनल नॉलेज 40 क्वेश्चन 80 मार्क्सला या ठिकाणी विचारले जाणार आहेत. इंग्लिश 40 क्वेश्चन 40 मार्क्सला असणार आहे. बँकिंग अँड जनरल अवेअरनेस असणार आहे 40 क्वेश्चन 40 मार्क्सला. क्वांटिटेटिव्ह आणि न्यूमेरिकल ॲबिलिटी 40 प्रश्न 40 मार्क्सला या ठिकाणी विचारले जाणार आहे. असा 200 मार्काचा पेपर घेतला जाणार आहे. परीक्षेचं माध्यम फक्त इंग्लिश असणार आहे. 120 मिनिटं या ठिकाणी वेळ दिला जाणार आहे. त्यानंतर ट्रेनी टायपिस्ट या पदासाठी फक्त एक्झाम घेतली जाणार आहे. ही CBT taste घेतली जाणार आहे. याच्या बेसिसवरती तुमचं सिलेक्शन या ठिकाणी फायनल असणार आहे. कोणत्याही प्रकारची या ठिकाणी इंटरव्ह्यू घेतली जाणार नाहीये बाकीच्या पदांसाठी. बघू शकता तुम्ही, सिलेबस सेमच असणार आहे. Reasoning, English, general awareness, numerical ability असे या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहेत तुम्हाला. एक्झाम सेंटर्स बघू शकता, मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, औरंगाबाद, नांदेड आणि कोल्हापूर हे एक्झाम सेंटर असणार आहे.
या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. याची जी PDF file आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या. तुम्ही जर त्या क्रायटेरियामध्ये बसत असाल तर नक्कीच त्या ठिकाणी अप्लाय करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.